असं असतं तुझं, ताण लागल्यावर आड खानतो, पर कंबरडं मोडल्यावर ऑर्डर केली गादी.
आता मागवली ना.
खोल पटकन, बघ कशी चपाती सारखी टम फुगल.
रिव्ह्यू चांगले आहेत म्हणून ऑर्डर केली मी, तुझ्यावर विश्वास नाही माझा.
मी हवेत गोळ्या नाही मारीत निसत्या.
तू ते डबडे टेली शॉपिंग बघून त्याला पण चांगलं म्हणती, असं कसं चालेल?
6 वर्ष झाले ह्या कंपनीची गादी माझ्या बेडवर आहे. ती गादी घेतली ना तेव्हा तू अंड्यात होतास. 25शीत पार तुझा मनका गेला त्या खाचलेल्या गादी झोपून झोपून. मी बघ कशी तरुणी तरुणी तरुणी.
नवी गादी आहे पण मला वाटत नाही याच्यावर झोप येईल.
ओंकी, चिंता नको करू, नाही आवडली ना तर गादी 100 दिवसात रिटर्न होती. कसली भारी पॉलिसी आहे रे कंपनीची. प्रभास, मला जरा पाणी आण ना.
पाणी.
अरे पाणी सांडेल ना.
अगं बाई, शेजारी झोपलेला असला ना, नाचकाम केलं दुसऱ्यांनी तरी झोप मोड नाही होत.
हा?
असं वाटतं जसं काय पाण्यावर तरंगलंय, पाण्यावर झोपलोय आपण.
बापरे. हा, पेन रिलीफ टेक्नॉलॉजी.
हा म्हणलं ना माही तुला मी ते त्यात पेन टेक्निक आहे.
<laughs> अगं पेन टेक्निक नाही, पेन रिलीफ टेक्नॉलॉजी म्हणजे आपली अंगदुखी पाठदुखी त्याने कमी होणार. ओंकी, ही ऑर्थो गादी आहे.
हा बघ, मला हा शब्द येत नव्हता, ऑर्थो गादी. कंपनीनेच कवर दिलाय. काढला कवर की धुतला की काय गादी मळायचं टेन्शनच नाही.
कवर आहे हा?
आजी, मी यांचं युट्यूब मध्ये बघितलंय, गो विथ the flow. चल आपण करू हे त्यातलं go with the flow.
Go the flow.
आजी, रेमो, तुझ्या इंस्टाग्रामच्या बायो मला ह्यांची लिंक टाकू, जे सगळे याची शॉपिंग करतील आणि कोणाचीच पाठ नाही दुखणार.
हा?
अगं माझा बाबा.
अगं.